शिरपूर तालुक्यातील ढवळी विहीर अमरीश नगर गावात जमिनीतून गूढ आवाज येत असल्याची माहिती समोर आली आहे. भूगर्भातून आवाज येत असल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. या भागास भूगर्भ तज्ज्ञांची टीम भेट देणार आहे असे कळते. ढवळी विहीर गावाच्या परिसरात मागील काही दिवसापासून भूगर्भातून मोठमोठे आवाज येत होते. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. दुर्गम डोंगराळ भागात वसलेल्या या गावात सत्तर ते ऐंशी घरं आहेत. सात सप्टेंबर रोजी दिवसभर अधूनमधून आवाज येत होते, तर त्याच रात्री मोठा जमिनीतून आवाज आला. भूगर्भातून आलेल्या आवाजामुळे नागरिक घाबरले होते. त्यानंतर त्यांनी तातडीने प्रशासनाला याबाबत माहिती दिली.
नमस्कार, मी धवळीविहीर गावाहून बोलते. आमच्या गावात काल भूकंप झाला तरी को असं असं झालं की न- कोणी काय करत होतं, कोणी कामात होतं, पण अचानक असं दणकणी आवाज आला की काहींच्या भिंती बी पडू लागल्या, काहींच्या घराच्या विटा पडला, काहींच्या घरात हे रॅक वगैरे पडून गेले, त्याच्यातून भांडे कोसळले, काहींच्या तर डोक्यात लाकूडसुद्धा पडून गेले. मागच्या वर्षी बी असंच झालं, पण कोणी लक्ष दिलं नाही. आम आम्ही काय करायचं, एक एक वेळेस सांगितलं, आम्ही सरपंचांकडे तक्रार केली, त्यांनी पुढे बोलले का नाही ते काय आम्हाला माहिती नाही. पण हे बघा, अशी अवस्था झाली आमच्या घराची. मग करायचं तरी काय? आम्ही सांगितलं, आम्ही सा-
जे घर आहे त्या वहिनीने सांगितल्याप्रमाणे हे जे घर आहे चार फूट असं तिरपं झालेलं आहे. काल भरपूर प्रमाणात दणका बसला होता इथं, त्याच्यामुळे हा तिरपा झालेला आहे.
Majha Khandesh या वृत्तवाहिनीने ग्रामस्थांशी चर्चा केली असता असे आढळून आले की साधारणतः दोन वर्षापूर्वी यासारख्या घटना घडल्या होत्या. दरम्यान आता भूगर्भ तज्ज्ञांच्या टीमला पाचारण करण्यात येणार आहे. ही टीम गावाला भेट देऊन या आवाजामागच्या कारणांचा शोध घेईल अशी अपेक्षा आहे. मात्र ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरत आहेत हेही तेवढंच खरंय.
मी आंबे ग्रामपंचायतचा सरपंच. काल आमच्या आंबे ग्रामपंचायत अंतर्गत धवळीवीरपाडा येथे चार ते पाच वेळेस सदृश्य दणके बसले. ही माहिती मी आमच्या तालुक्याचे आमदार माननीय काशीराम दादासाहेब यांना प्रत्यक्ष जाऊन सांगितली व त्यांनी ती माहिती वरिष्ठ प्रशासनास सांगितली.